नमस्कार, मी आता शिवालय म्हणजेच कैलासगडची स्वारी मंदिर या मंगळवारपेठ भोसले गल्ली या ठिकाणी असणारे दृश्य तुम्हाला दाखवत आहे. पाहू शकता तुम्ही, हा नंदी आहे, खूप मोठ्या पद्धतीचा नंदी आहे. नंदी असं तर इकडं समोरच्या साईडला कैलासगडची स्वारी मंदिर आहे म्हणजे शिवालय. तर मी शिवालयमध्ये आलो आहे. ह्या ठिकाणी खूप छान पद्धतीचं पेंटिंग केलेलं आहे. जी कांबळे कांबळे साहेबांनी इतकं उत्कृष्ट फोटो काढलेले आहेत. हात पेंटिंग आहे, अतिशय छान पद्धतीचं आहे. खूप लोकांना इथलं माहिती नाही की काय पद्धतीचे फोटो आणि काय मंदिर आहे. तर कधी आला तर मंगळवारपेठ या ठिकाणी असणारे कैलासगडची स्वारी भोसले गल्ली या ठिकाणी आवश्यक एक वेळ येऊन जावा. आता खास वैशिष्ट्य सांगायचं झालं तर या ठिकाणी मी आता तुम्हाला थोडक्यात माहिती देतोय. थोडासा वेळ झाला तरी चालेल, पण माहिती घ्या. या ठिकाणी चार घोडी आहे ती अर्जुन, कृष्ण अर्जुन. तर ह्या घोड्यांची जी तोंड आहे ते किंवा डोळे, तर आपल्याकडे ज्या कोपऱ्यात जा असेल त्या कोपऱ्यात तुमच्याकडे ते डोळे करून पाहतात. किंवा इकडे बघा, पूर्वेला गेलं की त्या पूर्वेला तो आपण गेलो तरी पूर्वेला बघतात, दक्षिणेला गेले तर दक्षिणेला बघतात. अशाच पद्धतीने दुसरा फोटो, दोन तीन फोटो आहेत. समोर आऊसाहेब आहे, म्हणजेच राज्याभिषेक चालू आहे. आऊसाहेब समोर थांबलोय तर इकडं समोर बघतात, पाहत आहेत. तर ह्या पश्चिमेला गेलोय तर पश्चिमेच्या बाजूला सुद्धा ते इकडे पाहतात. तर अशा पद्धतीने परत ते एक वेळ दाखवतो तुम्हाला. पूर्वेला चाललोय तर पूर्वेच्या बाजूला सुद्धा त्यांचं तोंड होतं आहे. तर असे उत्कृष्ट पद्धतीचं पेंटिंग, हात पेंटिंग आहे, छान आहे. अवश्य एक वेळ कोल्हापूरमध्ये येऊन मंगळवारपेठ या ठिकाणी तुम्ही दर्शनाचा लाभ घ्यावा. अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं असणारं शिवालय हे मंदिर पाहू शकता तुम्ही. जागृत देवस्थान आहे.